नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. नागपुरातला एक राजकीय जाणकार अभ्यासक पत्रकार माझा मित्र आहे. तो म्हणाला की भाऊ, माझ्या एका मित्राचं लग्न आलं, तीन चार महिन्यांनी त्याच्या बायकोचं पोट दिसायला लागलं, म्हणून तिला तो डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टर म्हणाले की हिला दिवस वगैरे काही नाही, हिच्या पोटात फक्त हवा आहे, गॅस आहे, तो काढावा लागेल. त्याचं तेच सांगणं आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खऱ्या अर्थानं अच्छे दिन आले आहेत की ही तात्पुरती सूज आहे. त्यामुळे आम्ही सारेच या दिवसामध्ये काहीसे गोंधळात पडलो आहोत. म्हणजे तोच मित्र अलीकडे संघाच्या एका मोठ्या पदाधिकाऱ्याला संघ मुख्यालयात घेऊन गेला होता. दुपारी तीन वाजले होते. वास्तविक ते दोघं अनेकदा संघ मुख्यालयात जातात, पण त्या दिवशी ते गेल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की आता सारे झोपले आहेत, नंतर या. ते दोघे शॉक झाले. वास्तविक रात्री दीड दोन अडीच तीन केव्हाही पण जर एखादा बाहेरून आलेला संघ स्वयंसेवक मुख्यालयात गेला तर त्या संघ मुख्यालयातला एखादा मोठा पदाधिकारी स्वतः म्हणजे आपण दार उघडायचा. म्हणजे सत्तेत आल्यानंतर जे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दरम्यान घडलं आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाला, संघाला सत्तेत यायला तब्बल चौदा वर्ष लागली. माझं त्यावेळी जे निरीक्षण होतं तेच यावेळी देखील नेमकं त्याच पद्धतीनं घडतं काय असं माझी मला शंका यायला लागली. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दरम्यान त्यावेळी जे भारतीय जनता पक्षाचे नेते सत्तेत होते, सत्तेसभोवताली आले होते, ते गर्विष्ठ झाले अचानक. त्यांना मोठा गर्व झाला होता, त्यांची भाषा बदलली होती. एर एरवी अतिशय मवाळ आणि गरीब किंवा सभ्य सुसंस्कृत वाटणारे संघवाले, भारतीय जनता पक्षवाले सत्तेत आल्यानंतर ते जसे त्यावेळी बदलले, यावेळी देखील तेच घडत आहे का?
आपण या राज्यातल्या प्रत्येक संघाच्या किंवा भाजपच्या नेत्याकडे निरखून बघूया, अगदी वर्गवारी करत त्यांच्याकडे त्यांचा अभ्यास करूया. आपल्या तेच लक्षात येईल की यांची भाषा बदलली आहे, त्यांची स्टाईल बदलली आहे, त्यांचं वागणं बोलणं बदललं आहे, त्यांना नको ते नाद लागले आहे, त्यांना पैसे हवे आहेत. आणि संघाबाहेरच्यांना जसं हे सगळं संघ भारतीय जनता पक्षाच्या बाहेरच्यांना जसं हे शॉकिंग असतं, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं जो या उन्मत्त वागण्याला भुललेला नसतो तो अधिक अस्वस्थ असतो आणि तोच नेमका खरा संघाचा स्वयंसेवक किंवा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असतो. नितीन गडकरींचं उदाहरण घेऊया. त्यांना दरवेळी किंवा यावेळी देखील ब्राह्मणातले जे उमेदवार, जे इच्छुक उमेदवार उमेदवारी मागायला गेले, गडकरी लगेच पार करणं त्यांना सांगतात की तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्हाला उमेदवारी देता येणार नाही, आम्हाला इतरांचाच विचार करावा लागतो. अरे तुम्ही स्वतः काय करता? किती वर्ष ते एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आता काय वेगवेगळ्या पदांना आणि सत्तेला चिटकून आहात आणि त्याच भरोश्यावर तुमचं जोरात काम सुरू आहे. तुम्ही बाकी काही वर्ष बाजूला, तुम्हाला चार पावलं चालणं होत नाही, तुम्हाला सत्ता सोडवत नाही. आणि इतर ब्राह्मणांनी जर हट्ट धरला, काम केल्यानंतर जर त्यांच्या मनामध्ये काही येत असेल तर लगेच तुम्ही त्याची जात काढता. आपणही ब्राह्मण आहोत, बाजूला आहोत. मित्रांनो, एनिवे हे सारं प्रेमापोटी मी बोलतोय, कुठलाही द्वेष उद्वेग नाही. आपण फक्त यावेळी विदर्भावर बोलूया. विदर्भातल्या चार महानगरपालिकांच्या निवडणूक आहेत, अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर. चंद्रपूरच्या बाबतीमध्ये मला चित्र थोडं बिघडलेलं दिसत होतं नगरपालिकेला. त्यात अर्थातच फार मोठी किंमत भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते सुधीर मुनगंटीवारांना मोजावी लागली होती आणि त्यांनी उघड राग व्यक्त करत सांगितलं होतं की मला आपल्याच लोकांनी दगाफटका केला आहे. अर्थातच त्यांचा राग आमदार किशोर जोरगेवार आणि आमदार बंटी भांगडिया या वादग्रस्त व्यापारी वृत्तीच्या आणि काहीशा बदनाम माणसांच्या बाबतीमध्ये त्यांचा तो रोख होता. त्यांची त्यात फारशी चूक नव्हती.
पण आपण फडणवीसांपासून कुठल्या ईर्ष्येपोटी दूर गेलो होतो, दूर जातो आहे आणि आपण कसा कसे नको त्या कडवट भूमिका घेत फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतो आहे, याचं विचार मंथन आधीच मुनगंटीवारांनी जर केलं असतं तर येथवर त्यांची पाळी म्हणजे या पद्धतीची अडचण त्यांना निर्माण झाली नसती. पण एक छान झालं, मुनगंटीवार स्वतः आपणहून मागल्या आठ दहा बारा दिवसापूर्वी फडणवीसांना भेटायला गेले. त्या दोघांच्या आपापसातले गैरसमज दूर झाले. दोघांनी, मी तुम्हाला सांगितलंच की एकमेकांच्या हातात हात घट्ट पकडत एकमेकांना सहकार्य करण्याचं ठरवलं. आणि तसं जाहीर फडणवीसांनी सांगितलं होतं की मुनगंटीवारांना जे वाटतं ते महानगरपालिकेत घडणार नाही याची मी काळजी घेईन, आणि त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. अगदी अलीकडे या दोन दिवसांपूर्वी जेव्हा फडणवीस चंद्रपूरमध्ये गेले तेव्हा त्या दोघांची बॉडी लँग्वेज कौतुकास्पद होती. त्या दोघांमध्ये पुन्हा एकदा जवळीक निर्माण झालेली आहे हे अगदी स्पष्ट दिसत होतं. कुठेही त्यात चतुराई नव्हती, कुठेही त्यात डॉपेच नव्हते, कुठेही त्यात खोटेपणा नव्हता. होतं ते पूर्वीचं प्रेम पुन्हा एकदा दिसून आलं. आणि एकदा का फडणवीस आणि मुनगंटीवार एकमेकांच्या हातात हात घेत विचार विनिमय करत राहिले तर जोरगेवार किंवा भांगड्या पद्धतीच्या मंडळींचं महत्व नक्कीच कमी होतं. त्यांना त्यांची जागा दाखवल्या जाते. पण शेवटी तुम्ही राज्याच्या प्रमुखालाच त्रास देताय म्हटल्यानंतर फडणवीसांना या पद्धतीचे वेपन्स वापरावे लागतात. म्हणजे एखाद्याकडे लायसन्स नसलेलं रिव्हॉल्वर असतं आणि तो ते चालवतो, तेच फडणवीसांच्या बाबतीत घडत होतं, कारण मुनगंटीवार त्या पद्धतीनं त्यांना त्रास देत होते. आता महत्वाचा मुद्दा असा मित्रांनो की नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला या चार महानगरपालिका निवडणुकांच्या बाबतीमध्ये अमरावती आणि चंद्रपूर या दोन ठिकाणी आजही आताही आजपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि महायुती अडचणीत आहे.
आणि फडणवीसांचा पूर्ण मनपूर्वक मनापासून पाठिंबा असताना यावेळी मात्र मुनगंटीवारांना मनापासून मेहनत घ्यावी लागणार आहे. सारे मनभेद मतभेद विसरून त्यांना चंद्रपूरवर लक्ष कॉन्सन्ट्रेट करत ही महानगरपालिका निवडून आणावी लागणार आहे. विदर्भातली एक जरी महानगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातून निसटली, निघून गेली तर त्याची फार मोठी किंमत भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि देवेंद्र फडणवीस यांना मोजावी लागणार आहे. त्यांना पुन्हा एकदा सापशिडीसारखं खाली येऊन वरपर्यंत जावं लागणार आहे. तोच काळ दोन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पर्यंत. आणि आपण तर सारे फडणवीसांच्या बाबतीमध्ये वेगळे स्वप्न बघतो, पण नेमकी चूक कुठे होत आहे त्यावर कॉन्सन्ट्रेट होणं गरजेचं आहे. मूळ संघ स्वयंसेवक आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कुठे नाराज आहे, का नाराज आहे, त्याचा विचार झाला पाहिजे. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे ज्या नागपुरामध्ये मोहन भागवत मुक्कामाला असतात, संघाचा उगम झाला, संघाचं मुख्यालय आहे, त्या संघाच्या अनेक कार्यकर्ते स्वयंसेवकांनी, त्यातल्या अनेकांनी, कित्येकांनी उघड बंड या महानगरपालिका निवडणुकीत केला आहे. आणि काहींनी बंड केलं नसेल, उघड बोलत नसतील, पण त्यांची देखील तीव्र नाराजी आहे. म्हणजे मी नेमकी तुमची बायको, मला तुम्ही बाजूला बाहेर बसवता, थंडीत कुडकुडत झोपायला सांगता आणि शेजारच्या बाईला घरात येऊन तिला मांडीवर बसवता आणि पलंगावर झोपवता, असा काहीसा प्रकार भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांकडून आणि अप्रत्यक्ष संघवाल्यांकडून घडत असल्यामुळे हे जे मूळ संघ स्वयंसेवक आहेत त्यांची अवस्था नेमकी त्या खऱ्या बायकोसारखी झालेली आहे. मी वारंवार हे सांगतो आहे की जे नगरपालिका निवडणुकांमध्ये दिसून आलं तेच जर नेमकं महानगरपालिके पालिकांच्या निवडणुकांमध्ये घडून आलं तर संघ आणि भाजप बऱ्यापैकी बॅकफूटवर येणार आहे.
आणि तो प्रकार मुसलमानांचा. मुसलमान अतिशय सावध आणि चतुर झाले आहेत. ते सारेच्या सारे राज्यातले मुसलमान एकत्र एकमेकांच्या हातात हात घट्ट घेऊन उभे आहेत. हे मी एकदा नाही, हे आज तिसऱ्यांदा सांगतोय. आणि मुसलमानांच्या मतदानाचा मोठा दगा फटका विशेषतः महायुतीला राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये बसू शकतो. ती झीज भरून न येणारी होऊ शकते. आणि मुसलमानांना ते कळून चुकलं आहे की आपल्यात जर गटबाजी नसेल तर यश नेमकं आपल्याकडे असतं, कारण त्यांना त्यांचं मोठं यश नगरपालिका निवडणुकांनी मिळालेलं आहे. भले ते सत्तेत बसले नसतील काही ठिकाणी, पण झुंडीच्या झुंडी निवडून आलेले आहेत, ज्यांनी प्रत्येक नगरपालिकेतनं आता स्थानिक निवडून आलेल्या किंवा सत्तेत बसलेल्या युतीला, आघाडीला आव्हान आता दिलेलं आहे. गावागावातले, तालुक्या तालुक्यातले, प्रत्येक नगरपालिकेतले मुसलमान आता यापुढे तुम्हाला नगरसेवक म्हणून मोठी डोकेदुखी ठरणार आहे. दुसरा मुद्दा खुद्द संघ स्वयंसेवकांचा. निनाद दीक्षित म्हणून नागपुरातला एक कट्टर संघ स्वयंसेवक आहे. तुम्ही त्याचे व्हिडिओ क्लिप्स जरूर बघा, अवाक व्हाल. थोडक्यात काय, तर संघ आणि भारतीय जनता पक्षाने कृपया दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दरम्यानची त्या हलकट प्रवृत्तीची पुनरावृत्ती करू नये, सर्वसामान्यांपासून दूर जाऊ नये. भारतीय जनता पक्षाचे जे नेते ज्या पद्धतीनं पैसे आणि व्यसनांच्या मागे लागत आहेत, त्यांचे संघ संस्कार गेले कुठे, राहून राहून आश्चर्य वाटतं. कितीही तो फडणवीस धडपडला, कितीही मेहनत घेतली, तरी जर नालायकांचा अवतीभोवती बाजार असेल तर यश मिळवणं अत्यंत कठीण होऊन जातं. त्यातल्या त्यात एक बरं आहे की विदर्भातल्या काँग्रेसमधल्या जे टॉपचे नेते आहेत त्यांचं आपापसात अजिबात जमत नाही. म्हणजे अमरावतीच्या त्या यशोमती ठाकूर, नागपुरातले सुनील केदार आणि ब्रह्मपुरीचे विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार तर काँग्रेसचे किंवा विदर्भाचे स्वतःला मसीहा समजतात. हे तिघे प्रामुख्यानं विदर्भातले मोठे नेते.
ते बंटी सपकाळ प्रदेशाध्यक्ष देखील असून देखील त्याला फारसं जुमानत नाही किंवा तो टॉपचा नेता आहे म्हणून त्याच्याकडे बघत नाही. आम्हाला प्रदेशाध्यक्ष व्हायचं नव्हतं म्हणून आम्ही आमचा डमी उमेदवार पुढे आणला, एवढंच त्यांचं सांगणं असतं. किंबहुना बंटी सपकाळ एखादा प्रदेशाध्यक्ष जेव्हा कुठे जातो तेव्हा त्याच्या पक्षातले सारे टॉपर्स त्याच्या सभोवताली उभे असतात. येथे बंटी उभा असतो ते सारे या पद्धतीचे हे जे टॉपचे नेते आहेत ते असे बसून खुर्चीत रेलून बसलेले असतात. आणि या तिघांचं किंवा त्या विदर्भातले जे काँग्रेसचे इतरही टॉपचे नेते स्वतःला समजतात त्या नेतृत्व पद्धतीचे, त्यांचं कोणाचंही आपापसात सूत नाही, एकमेकांची त्यांचं अजिबात सख्य नाही, सलोखा नाही. आणि पुन्हा तेच की बंटी सपकाळला ते प्रदेशाध्यक्ष म्हणून कुठलंही महत्व देत नाही. हा एक ऍडव्हान्टेज संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं नक्कीच शुभ मानला जातो. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही, पुन्हा त्यावर बोलूया. नमस्कार, तूर्त एवढंच.